जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, महाराष्ट्र एक संताची भूमी, वैचारिक वारसा असलेली राज्य आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कितीतरी मंत्री असतील, खासदार असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी नैतिकतेच्या आधारावर आपले राजीनामे दिलेले आहेत. पण यावेळेस धनंजय मुंडेचा राजीनामा स्वतः धनंजय मुंडे देत नाहीत व अजित पवार ही घेत नाहीत. ही हतबलता आहे की मजबुरी, यावरच आज आपल्याला बोलायचं आहे. तत्कालीन आघाडी सरकारच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला आणि त्या आरोपावरून भाजपानं राज्यभर आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाची धग म्हणून अजितदादा पवार यांनी चितळे समितीसमोर माधवराव चितळे यांच्याकडं जे भाजपानं बैलगाडीभर पुरावे दाखल केले होते त्याचा परिणाम म्हणून आपला नैतिकतेच्या दृष्टी आधारे राजीनामा दिला. पण आज तेच अजितदादा पवार जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि स्वतः उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याच पक्षाचे धनंजय मुंडे एक मंत्री आहेत आणि मस्साजोगच्या संतोष अण्णा देशमुखाच्या खून प्रकरणावरून त्याची सुरुवात ज्या खंडणी प्रकरणातून झाली त्या खंडणीमध्ये धनंजय मुंडेचे स्नेही अथवा जवळचे निकटचे संबंध असलेले वाल्मिक अण्णा कराड यांच्याशी संबंध असल्यामुळे विरोधकांकडून जनसामान्यातून राजीनाम्याचा रेटा वाढत आहे. अशा वेळी त्या प्रकरणाची निष्पक्षपाती चौकशी होण्यासाठी धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा आवश्यक आहे, पण धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत. विरोधकांनी, समाजसेवकांनी, अजितदादा पवारांसमोरसुद्धा किंवा सरकारजवळसुद्धा या विषयाचं भाष्य केलं आहे आणि तसे पुरावे देखील दाखल केले आहेत. अंजली दमानी यांनी तर कराड आणि मुंडे यांची शेती पार्टनरशिप असेल, व्यवसाय पार्टनरशिप असेल, उद्योग पार्टनरशिप असेल, हे सर्व काही दाखल केलं. त्यातले त्यात सत्ताधारी पक्षाच्याच पंकजाताई मुंडे ह्यासुद्धा एका सभेत म्हणाल्या होत्या की वाल्मिक अण्णा कराडशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही. आणि हेच वाल्मिक कराड आष्टीमधून सुद्धा निवडणूक लढवण्याच्या तयारीत होते, पण योगायोगानं त्यांचा नंबर लागला नाही. शे एवढे आरोप होऊन सुद्धा, एवढा ज्वलनशील संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचा प्रश्न उद्भवलेला असताना आणि याचं पूर्ण राज्यभर आंदोलन पेटलेलं असताना सुद्धा धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत. कधी अजितदादांचा सहारा घेतात तर कधी फडणवीसांचा सहारा घेतात, तर कधी भगवान गडाचा सहारा घेतात आणि आपल्या त्या स्टाईलमध्ये असे चष्म्याला बोट लावून जसा की मी मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, या प्रकारे धनंजय मुंडेचे वाक्य आहे. ज्या ज्यावेळी धनंजय मुंडेंना विचारलं जातं त्यावेळेस ते म्हणतात माझ्या राजीनाम्यावर मुख्यमंत्री विचार करतील, उपमुख्यमंत्री विचार करतील आणि त्यांनी जर म्हटलं तर मी क्षणात राजीनामा देईन. पण या पाठीमागं या राजीनाम्याचं कारण, या राजीनाम्याची दाहकता का आहे याचा जर विचार केला तर जोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाही तोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाच्या मारेकऱ्यांना कुठलीही शिक्षा होणार नाही आणि वाल्मिक कराड सही सलामत सुटणार, विष्णू चाटे सही सलामत सुटणार आणि सुदर्शन घुलेसारखे आरोपी चार दोन वर्ष तुरुंगात राहून बाहेर येणार आणि बीड जिल्ह्याची परिस्थिती जैसे ती होणार. यामुळंच धनंजय मुंडेचा राजीनामा जरुरी आहे. पण अशा वेळी अजितदादा एवढं खमकं नेतृत्व, एवढं तडफदार बोलणारे आणि मुद्देसूद आणि वक्तशीरपणा त्यांच्या अंगी भरलेला असताना कडक भूमिका घेणारे अजितदादा यावेळेस मवाळ का झाले? अजितदादावर कुठली मजबुरी आली? तर पहिले पहिलं कारण जर विचार केला तर अजितदादांना वंजारी समाज नाराज होण्याची भीती वाटते, हे एक कारण असावं. दुसरी गोष्ट, ओबीसीच्या वोट बँकेवर परिणाम होईल आणि विरोधकांचा त्याला फायदा होईल ही अजितदादा पवारांची धारणा झालेली आहे. आणि ओबीसी संघटनांचा जो महायुती सरकारवर वाढता दबाव वाढत आहे, त्या कारणास्तव धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाही. धनंजय मुंडेंना म्हटलं तर ते म्हणतात मुख्यमाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यावर विचार करतील. आणि ज्यावेळेस आपण फडणवीसांकडे जातो त्यावेळेस ते म्हणतात धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायचा असेल तर त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांचा विचार करतील. ज्यावेळेस आपण अजित पवारांकडे जातो त्यावेळेस ते म्हणतात जरी मी सिंचन घोटाळ्याचे आरोप झाल्याबरोबर राजीनामा दिला होता हे सत्य असलं तरी मी नैतिकतेच्या मुद्द्यावरून राजीनामा दिला होता, पण धनंजय मुंडेचा राजीनामा मी घेण्यापेक्षा त्यांना जर वाटलं तर ते नैतिकता धरून राजीनामा देतील, अन्यथा दोषारोप सिद्ध होईपर्यंत मी राजीनामा घेणार नाही. याचा अर्थ धनंजय मुंडेचा राजीनामा ही अजित पवारांची मजबुरी ठरलेली आहे, हे मात्र आपल्याला विसरून चालता येणार नाही. कारण अजितदादा पवारांना न शेतकऱ्यांचे प्रश्न दिसतात न मराठ्यांचे प्रश्न दिसतात, त्यांच्यासमोर केवळ आणि केवळ राजकारण भरलेलं आहे. कारण धनंजय मुंडे मुंडे हे तसे जसे अजितदादांच्या जवळचे आहेत तसेच देवेंद्र फडणवीसांचे खासे मित्र आहेत. कारण करुणा शर्मानं सुद्धा काही वेळेस आरोप केलेले आहेत की ज्या ज्यावेळी मुंडेंना अडचण असायची त्या त्यावेळी मला माहेरी नेऊन सोडताना खुद्द देवेंद्र फडणवीस मला इंदूरला नेऊन पोचवायचे. तेव्हा जर फडणवीसही मर्जीतले असतील आणि अजितदादाही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील तर धनंजय मुंडेंना अडचण येणार नाही आणि त्यामुळे धनंजय मुंडेचा राजीनामा होणार नाही. आणि जर धनंजय धनंजय मुंडेचा राजीनामा होणार नाही तर संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळणार नाही. त्यांनी कितीही हंबरडा फोडला, कितीही शोकसभा काढल्या, कितीही मोर्चे काढले तरी या सरकारची नियत खोट आहे. या सरकारला यामध्ये काही वाटणार नाही, यांना केवळ आपली खुर्ची आणि आपली सत्ता. तेव्हा मला तरी वाटते की आजचा जर विचार आपण केला तर धनंजय मुंडेचा राजीनामा जरुरी आहे, पण अजितदादांची मजबुरी आहे. तुर्तास एवढंच. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.